नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन राजकीय विश्लेषण. तर सर्वांना माहीत असेल की मोदीजींचं काय मुलाखत सर्वांनी बघितली. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत, सलग दुसऱ्यांदा निवडून आले आणि पंतप्रधान झाले. तर 10 वर्षांचा कार्यकाळ होत आहे त्यांचा. आणि आता निवडणुका येतात, तर निवडणुकीच्या तोंडावर त्यांची IBN नेटवर्कने इंटरव्ह्यू घेतली, मुलाखत घेतली आणि मुलाखतीच्या दरम्यान त्यांना प्रश्न विचारण्यात आला की महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही चालू आहे त्याबद्दल तुमचं मत काय? तर ते बोलले की महाराष्ट्रात हे एका चुकीमुळे महाराष्ट्रातलं जी संस्कृती होती राजकारणाची ती बदलली. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल की पुण्याच्या सभेमध्ये मोदीजी bhataktiaatma असं बोलले, यात कोणाचाही उल्लेख केला नाहीये. तर एक छोटी क्लिप दाखवतो मी तुम्हाला त्यांच्या भाषणाची आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया.
कुछ कहने से पहले, और मैं जो बोलूंगा कोई अपने व्यक्तिगत सर पे न ले ले टोपी, लेकिन हमारे यहां कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है। और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है। हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है।
तुम्ही ती क्लिप बघितली असेल तर सर्वांना माहिती आहे, खूप जुने पिक्चर होते, रामसेनचे पिक्चर होते, जसा बंद दरवाजा किंवा 20 साल बाद असे चित्रपट होते. आणि एक गाणं खूप प्रचलित होतं, कही दीप जले कही दिल. तुम्हाला माहिती आहे की हातात मेणबत्ती घेतलेली सफेद साडी नेसून रात्री त्या बंगल्यात, भयान बंगल्यात फिरणारी एक स्त्री होती आणि ती एक गाणं बोलायची आणि असा समज होता की ती bhataktiaatma आहे, म्हणजे तिला मुक्तता मिळाली नाही आहे, ती इथे तिथे भटकत असते. अशीच bhataktiaatma इकडे तिकडे महाराष्ट्रात आहे आणि पूर्वीपासून आहे, फार पूर्वीपासून आहे, असं नरेंद्र मोदींनी त्यांच्या सभेमध्ये उल्लेख केला. तर त्यात कोणाचं त्यांनी नाव घेतलं नाही, पण एक पत्रकार आहेत ज्यांनी पोस्ट टाकली फेसबुकवर आणि तेव्हापासून हा गदारोळ सुरुवात झाला. ह्यात कोणत्याही प्रकारे प्रत्यक्षपणे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, जे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत, ज्यांची आत्ताची निशाणी आहे तुतारी, तर त्यांना bhataktiaatma असं कोणत्याही प्रकारे उल्लेख केला नव्हता. पण त्यांनी असं बोलतात की एखादा माणूस असतो, शेणावर जर आपण दगड टाकला तर ते शेण आपल्यावर उडतं, असाच काहीसा प्रकार झाला आणि व्हायरल झाली ती क्लिप, व्हायरल झाली आणि शरद पवार यांच्यावर टीका म्हणजे ट्रोलिंग व्हायला लागली. ट्रोलिंग म्हणजे त्यांना ट्रोलिंग व्हायला लागली ना, त्यांच्या समर्थनार्थ सगळे बोलायला लागले. आणि bhataktiaatma असं का बोलले, तर शरद पवार हे सत्तेसाठी काहीही करू शकतात, कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, कोणालाही मिळवू शकतात. आणि अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितलं देखील आहे की तुम्हाला सर्वांना माहिती असेल की पहाटेचा शपथविधी अजित पवारांसोबत जो घेण्यात आलेला देवेंद्र फडणवीसांनी, हा शरद पवार यांच्याच मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता, हे सर्वांना माहीत असेल. आणि सत्तेसाठी कोणत्याही पक्षाशी हात मिळवणी करून आपण सत्ता स्थापन करायची, आपण त्या सत्तेचा आपल्याकडे होल्ड असावा, ही नेहमी इच्छा असणारा व्यक्ती जो आत्तापर्यंत पंतप्रधान होऊ शकला नाहीये आणि यापुढे पंतप्रधान होण्याची कोणतीच त्यांच्याकडून अपेक्षा नाही किंवा ते होऊ शकत नाही, त्यांनी हा विचार सोडून द्यावा. आता पंतप्रधान व्हायची त्यांना स्वप्न पडतात, पण ते आता पंतप्रधान होऊ शकत नाही. खूप मुसद्दी माणूस, खूप अभ्यासू माणूस, राजकारणाचा खूप अभ्यास, गाढा अभ्यास. एकेकाळी मोदीजी असं देखील बोललेले की मी शरद पवार यांचा हात पकडून राजकारणात आलो. आणि हे एक ट्विट देखील आहे शरद पवारांचं आजचं, शरद पवार साहेब त्यांचं आजचं देखील ट्विट आहे की मोदीजी असं बोलले की ती त्यांचा हात पकडून ते राजकारणात आलेले आहेत आणि आत्ता माझ्या विरुद्ध का टीका करतात. पण शरद पवार साहेबांवर कोणत्याही प्रकारे नरेंद्र मोदींनी टीका केली नव्हती. त्यांनी bhataktiaatma असं सांगितलेलं. आणि आत्ता जे महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे गेले 2 ते 2.5 वर्षापासून, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसांनंतर सलग 5 वर्ष असा कोणताच मुख्यमंत्री लाभला नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे. याचा विचार होणं खूप गरजेचं आहे की महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्याला सलग 5 वर्ष एक मुख्यमंत्री लाभला नाहीये आणि मुख्यमंत्री पदासाठी आपल्या तत्वांशी फारकत घेतलेले मुख्यमंत्री महाराष्ट्राला गेले 2 ते 2.5 वर्ष लाभले होते, ज्यांनी हिंदुत्वापासून, आपल्या हिंदुत्ववादी तत्वांपासून फारकत घेतलेली, आपल्या वडिलांच्या तत्वांपासून फारकत घेऊन त्यांनी सगळ्यांना एकत्र करून आपलं सरकार स्थापन केलेलं ते मुख्यमंत्री होते. कोविड काळामध्ये ते मुख्यमंत्री होते आणि वेगवेगळ्या सूचना देत होते, पण कधीच बाहेर येण्याचं त्यांनी धाडस केलं नाही. जसं जसं त्यांच्याच पक्षातले काही नेते होते, जसं आत्ताचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, त्यांना 3दा कोविड झाला तरीसुद्धा ते बाहेर पडलेले आणि असं सरकार आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं हे दुर्दैव होतं. आणि हे दुर्दैव कोणामुळे ओढवलं हे सर्वांना माहिती आहे. शरद पवार यांचं राजकारण कसं चालतं हे सर्वांना माहिती आहे. आणि शरद पवारांवर कोणत्याही प्रकारे टीका करण्यात आली नव्हती, फक्त इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या टीका केलेली, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतःवर ओढून घेतलं, स्वतःच्या नेत्यावर ओढून घेतलं आणि त्याच्यामुळे शरद पवारांचं नाव आलं. तर bhataktiaatma कोण आहे याचा शोध आता सुद्धा सगळेजण घेत आहेत, कारण खरंच शरद पवार bhataktiaatma आहेत का ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. तर आणि आम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आम्हाला पेड पत्रकार किंवा BJPचे तुम्ही BJPबद्दल चांगलं चांगलं सांगत असतात, तर असं कोणत्याही प्रकारे नाही. आम्हाला एखादा चांगला ट्रेंडिंग टॉपिक किंवा एखादं विश्लेषण करावंसं वाटलं, राजकीय विश्लेषण करावंसं वाटलं, कारण राजकारण आता हळूहळू गरमीप्रमाणे तापतंय आणि त्या गरमीमध्ये तुम्हाला देखील चांगल्या माहिती, चांगल्या रोचक कथा किंवा रोचक गोष्टी सांगण्यासाठी आम्ही येत असतो आणि हे विषय तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी पाहत राहा Aapla manus VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच काहीतरी चांगल्या अशा रुचकर अशा राजकीय विश्लेषणासकट. धन्यवाद.